मनपा आयुक्त ऐका, मनपा आयुक्त, तुमच्या जर बुडात दम असेल तर हे प्राईड सेंचुरी नावाचं बिल्डिंग पाडा आणि आमचा नैसर्गिक मो- नाला हा मोकळा करून द्या. त्या नाल्यामुळं पाणी आमच्या वस्तीमध्ये तुंबतंय. एखादी भीत पडून एखाद्याचा जीव जर गेला त्याला जबाबदार कोण?
ते गरिबांचं ताजमहल आहे आणि या ताजमहालामध्ये ठेवलेल्या वस्तू हा वस्तू ह्या त्याच्यासाठी अनमोल असतात.
पुरं
आणि आपण पूर्ण घरामध्ये कसं पाणी साचलेले बघू शकता.
पुरं पाणी प्यायचं पाणी गेलं सगळं.
हा उपायुक्त स्वतःला फार हिरो समजतात, काय सांगणार?
हो, ते खूप हिरो समजते स्वतःला, पण कधी डोकून पाहत नाही ते इकडे येऊन. त्यांना फोन लावला तंग होते इथले लोक.
हो का? फोन उचलत नाही?
कोणीच उचलत नाही. सकाळपासून मी तीन वेळा कॉल केला, कोणीच फोन घ्यायना नाही, काहीच नाही माझा.
बर बर इथले. नमस्कार, आजच्या बोल बिंदास बोल भाग क्रमांक बावीस मध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही छत्रपती संभाजीनगर शहरातील न रमानगर परिसरामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. रमानगर परिसरामध्ये नागरिकांच्या अनेक विविध समस्या आहेत, त्या समस्याला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहेत. पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्यामध्ये महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ यांच्या माध्यमातून तोडफोड आणि बुलडोजरचा धिंगाणा चालू आहे आणि गोरगरिबांच्या घरावरती बुलडोजर फिरवण्याचा गोरखधंदा सुरू आहे आणि श्रीमंत लोकांना अभय देण्याचा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि याच्या संदर्भामध्ये दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून सातत्याने सडेतोडपणे आणि निर्भीड आणि निष्पक्ष पद्धतीने आपण पोलखोल करत आहोत. आणि छत्रपती संभाजीनगर शहरातील रमानगर परिसरातला आहे आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत या ही गल्ली आहे आणि या गल्लीतला हा रस्ता आहे आणि रस्त्याची दुरावस्था जर बघितली तर आपण एकविसाव्या शतकात वावरतोय का, आधुनिक युगात आपण वावरतोय का, याबद्दल विचार करायला भाग पाडणारा हा रस्ता आहे. आणि हा रस्ता जो बघितला आपण हा नाला आहे, सार्वजनिक नाला आहे आणि नाला कशा पद्धतीनं खचून गेलेला आहे पावसामुळे आणि इथनं येणारी जाणारी जी काही लोक आहेत त्यांची गाडी देखील या ठिकाणाहून होत नाही. चार चाकी वाहन असेल, दोन चाकी वाहन असेल, अनेक समस्यांना या नागरिकांना तोंड द्यावं लागत आहे. नाल्या नागरिक आहेत. साहेब, तुमचं काय मत आहे या गंभीर समस्यावरती, काय खंबीरपणे भूमिका घेणार आहात?
सध्या नगरसेवक नाहीये, म्हणजे समस्या सोडवण्यासाठी जायचं कुठं असा खूप मोठा प्रश्न आमच्या समोर निर्माण आहे. सध्याला प्रशासकीय कारभार चालू आहे. प्रशासकीय कारभार चालू असताना वार्ड अधिकारी इथं झक मारत नाही, वार्ड इंजिनियर इथं झक मारत नाही. लोकप्रतिनिधीकडे जावा, लोकप्रतिनिधी आमच्या प्रश्नावरती काही बोलत नाही. आम्ही जगावं की मरावं असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे. आता हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणाहून जर एखादा लहान मुलगा, एखादी बाई जर मेली तर याला जबाबदार कोण? इथे राहणारे आमचे जिव्हाळ्याचे सगळे जवळचेच लोक राहतात, सगळे आपल्या एकाच समाजाचे लोक राहतात. आणि जर इथं जर एखाद्याचा जीव गेला तर आम्ही जायचं कोणाकडं? असा सगळ्यात मोठा खूप मोठा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे हा वार्ड अधिकाऱ्याला आणि वार्ड इंजिनियरला आम्ही येणाऱ्या काळामध्ये दणका देऊ. लवकरात लवकर त्यांना इथं झक मारावी. आमचं जगणं काय, आमचं मरणं काय, या इथं येऊन बघावं.
मनपा आयुक्ताला काय सांगणार आहेत तुम्ही?
मनपा आयुक्त, तुम्ही खूप मोठ्या थाटामध्ये अतिक्रमण करायला लागले, पण इथं ग्राउंड लेवलला येऊन बघा आमचं जगणं काय आहे, आमचं मरणं काय आहे. तुम्ही डेव्हलपमेंट करायला निघाले, डेव्हलपमेंट कुणासाठी असतं? लोकांसाठी असतं. अरे लोकच नसले तर डेव्हलपमेंटचं करायचं काय? खूप मोठ्या थाटामध्ये तुम्ही अतिक्रमण करा. स्थानिकांच्या पहिलं मूलभूत प्रश्नावरती, ग्राउंड लेवलच्या प्रश्नावरती तुम्ही प्रश्नावरती मात केली पाहिजे होती, मग नंतर अतिक्रमण करायला पाहिजे होतं. तुमचं हे जे कारवाईचं धोरण चालू आहे हे चुकीच्या दिशेने चालू आहे, मी छाती ठोकपणे सांगतो. केलं जात
मी
आपलं नाव काय आहे?
आहे.
सरस्वती नरवडे आणि माझ्या घरचाच पाठीमागचा नाला आहे हा.
हा हा
आम्हाला याय झालं खूप समस्या इथं. लोक मतदानाच्या दिवशी येतात आणि दोन दोनशे रुपये इथले लोक बी मतं देतात.
बर
पाचशे पाचशे ठेवून घेते लोक आणि दोन दोनशेच बायाच्या हवाली करून देतात.
हा बर
पण ह्या वेळेस ना लोकांनी येऊच नाही आमच्याकडे मतदानाला.
बर
मागायलाच येऊ नाही कोणी अधिकाऱ्यांना नाही का कोणी मन पाय त्याला म्हणा इथं येऊन दोन दिवस राहून पाय म्हणा.
मनपा आयुक्ताला काय सांगणार आहेत तुम्ही आता नाल्याची? अच्छा,
हा, पावसाळ्यात थोडं येऊन आणि राहून पाय म्हणा, आमच्या आमच्या समस्या पाय म्हणा मन.
बर. आजी नाला लयच घाण दिसू लागला.
आणि नाल्याचं असं आहे दादा, हे पा आम्हाला ना दुखी सुखीच्या बाया, डिलिव्हरीच्या बाया, आमच्या बाजूवाली बाई पाळण्यावानी लहान लेकरावानी द- घरातून आणली, घरातून दवाखान्यात नेली.
अच्छा,
आम्हाला इथं लेकरं सोडायचा लाग नाही, गाडी घोडा आला त्याचा लाग नाही, काहीच नाही लगे. आम्हाला आमचा रोड कसा होता तसा रोड बी पाहिजे आम्हाला इथून तिथून मंदिरापासून.
बर, चालू पावसात येतं पाणी फुल भरत असेल.
फुल मग हे असं चाललंय ना, हे काय आमच्या दारा लोक येत ना.
आता आपण चालू याच्यामध्येच घराची अवस्था काय आहे, या नाल्याच्या लगतची जी घरं आहेत त्या घराची. तुमचं घर आहे का?
हो.
चला मग मध्ये चला बाबा,
जे आम्ही बोलून घेतो मध्ये मध्ये दुसरं नाटक होते सगळे.
या या इथून या ना, इथून या. आपण आता इथे जे नागरिक राहतात त्या नागरिकांच्या घराची अवस्था कशी आहे ते दाखवणार आहोत. घरात पाणी आहे किंवा नाही आहे आपण बघू शकता. हे घर आहे नागरिकांचं. नाला फुटल्यामुळे या नाल्याचं दुर्गंधीचं पाणी अक्षरशः सर्वसामान्य कुटुंबांच्या घरात कशा पद्धतीने गेले आपण बघू शकता. हे घर आहे, या हे घर म्हणजे गरिबांचं ताजमहल आहे आणि या ताजमहालामध्ये ठेवलेल्या वस्तू हा वस्तू ह्या त्याच्यासाठी अनमोल असतात.
पुरं वर
आणि आपण पूर्ण घरामध्ये कसं पाणी साचलेले बघू शकता.
पुरं पाणी प्यायचं पाणी गेलं, सगळं
हा पलंग आहे झोपण्याचा, पूर्ण साहित्य खाण्याचं जे आहे पूर्णपणे अं, मध्ये ठेवलेलं आहे त्यांनी आणि पूर्ण घरामध्ये पाणी आहे.
पुरं गेलं. ते इकडं ठेवलं बाकी
पत्र्याचं घर आहे छोटंसं आणि हे इथं पूर्ण साहित्य ठेवलेलं आहे त्यांनी त्यांचं. या ताई आहेत. हा म्हणजे इतकी परिस्थिती बिकट आहे.
प्यायचं पाणी संपलं पुरं.
हे ह्या घराचे मालक आहेत. काका, काय वाटतं तुम्हाला हे घराचं, घरामध्ये नाल्याचं पाणी पडलं?
हे बघा, मी रडतो मी.
हम्म
नाली बंद झाली, आमच्या घरात पाणी येत आहे.
बर बर हां
मी शे कुलकर्णी साहेबाला फोन लावला मी, अभियंता आहे ते ते म्हणे मी वार्ड अधिकाऱ्याला फोन लावतो म्हणे.
बर बर हां.
ते वार्ड अधिकारी त्यांनी मोबाईल बंद करून ठेवलेला आहे आणि वार्ड अधिकारीचा नंबर देत नाही कोणी.
मोबाईल बंद करून ठेवलं.
आम्हाला ऑफिसमध्ये गेलो तर.
डोळ्यात आसरू आहेत काका तुमच्या.
हां,
म्हणजे रात्री झोपता कसं?
मी समोर झोपतो मी इकडे.
दुसऱ्याच्या घरी जाऊन झोपता
अहो तसं नाही, स्वतःच घर आहे ते पण.
पलीकड का?
हां, हे
मग इथं आता
हे आम्ही राहतो इथं, आम्ही राहतो.
नातू राहतं, मुलगा मुलगा राहतात.
तुम्ही राहता का या अलीकडं? मग आता झोपायची व्यवस्था कशी?
आता मम्मी बिमार आहे, घाटीमध्ये आहे, दोन तीन दिवस झाले ॲडमिट आहे,
गाडीमध्ये ॲडमिट आहे ते.
हं.
तर घरी घरी कोणीच नव्हतं.
बरं, हां,
तर मग इकडं मी माझी वाईफ राहते आणि इकडं मम्मी पप्पा राहते, इकडं मम्मी पप्पा राहते.
या अलीकडे. हं.
आणि पाणी एवढं आलं आज की इथून तिथून पुरं नाल्याच्या वरतून पुरं घरामध्ये गेलं, ते बकेटीन फेकलं मी पुरं पाणी बाहेर. ते
तुम्हाला असं वाटतं की पाऊसच येऊ नये?
तसं काही नाही, पाऊस पडायला पाहिजे पण
म्हणजे पाऊस तुमच्या जीव घेणार राहू शकतो?
जीव घेणारच आहे तो.
हं?
पुरे गोम ते शितुडे ते पुरे घरामध्ये घुसते,
या नाल्यात पाणी कसं असतं?
एकदम घाण लगे. असं वाटतं की इथं थांबावं का नाही, कुठं जाऊन राहावं का जीव द्यावा, काही समजत नाही इथं.
एकनाथ शिंदे आपले उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, काय सांगणार आहे?
काय काय बोलावं त्यांना, त्यांना बोलासारखं त्यांनी केलंच नाही ना काही.
हं? बर
ते फक्त इलेक्शनच्या टायमालाच येते, तसं काहीच करत नाही ते.
बरं, मनपा आयुक्त स्वतःला फार हिरो समजतात, काय सांगणार?
हो, ते खूप हिरो समजते स्वतःला, पण कधी डोकून पाहत नाही ते इकडे येऊन. त्यांना फोन लावलं तंग होते इथले लोक,
माणसं पाठवतो, माणसं पाठवतो.
हो का? फोन उचलत नाही?
कोणीच उचलत नाही. सकाळपासून मी तीन वेळा कॉल केला, कोणीच फोन घ्यायना नाही, काहीच नाही माझा.
बर बरं, इथले आमदार आहेत?
इथले आमदार बी कधी डोकून पाहत नाही. इलेक्शनच्या टायमाला एकदा येते इथं फक्त, आणि त्याच्या बाद कधीच येत नाही इथं.
बर
हो, भीक मागायला येते इथं, वोटिंग मागायला, बाकी काहीच करत नाही ते.
बर, घरातले कोण बिमार आहे?
माझी आई बिमार आहे, घाटीमध्ये आहे, दोन तीन दिवस झाले.
काय झालेलं आहे?
हेच असं खोका ताप, हे पाण्यामुळेच झालं ना सर हे.
पाण्यामुळेच झालं.
हां,
बरं, काय आव्हान करणार आहात?
त्यांनी इथं येऊन राहा दोन तीन दिवस, मग पहा इथले हाल कसे आहे काय आहे.
स्वतः स्वतः बाबा नाही ते.
नाही तर इथलं आम्हाला काम करून द्यावं सगळं काही व्यवस्थित. ते मागं आले तिथं फक्त जी सी बीन ती नाला साफ केला, इकडं काहीच नाही केलं त्यांनी आणि चालले गेले सगळे.
ते नालीमध्ये ते नालीमध्ये चमर बांधलेलं आहे.
आपण बघता हृदयात अनेक दुःखांचे डोंगर आहेत साचलेले आणि या दुःखाच्या डोंगरासहित या ठिकाणी रात्र काढणं म्हणजे रात्र वैऱ्याची अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आपण म्हणजे मनपा आयुक्त लोक आपल्यावरती आरोप करतात की आपण दलित आणि मुस्लिम वस्त्याला टार्गेट करत आहात, हे तुमच्यासाठी वैरी आहेत का, असा प्रश्न देखील अनेकदा सर्वसामान्य लोक विचारू लागलेले आहेत. आणि खरोखर आजचं इथलं वास्तव जर बघितलं आणि विचार करायला जर गेलं तर माणसाचं म्हणणं देखील सुन्न होऊन जाईल अशा पद्धतीची ही घटना आहे. म्हणजे आई स्वतःची बिमार पडली, तीन दिवस झाले घाटीमध्ये उपचार करते, घाटीमध्ये यासाठी की घरात पैसेच नसतील म्हणून सरकारी दवाखाना शोधलेला आहे. आता जर बघितलं त्याच्या कॉटच्या खाली देखील, पलंगाच्या खाली देखील पाणी मोठ्या प्रमाणात घाणीचं, स्वच्छ पाणी नाही आहे, पावसाचं पाणी नाही आहे, नाल्याचं पाणी आहे. जो नाला फुटलेला आहे, रस्ता पण देखील उखडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जगायचं म्हणजे मनपा आयुक्त तुम्ही एक दिवस येऊन मुक्कामी थांबा ना हो गरिबाच्या घरी, आणि गरिबाचे दुःख काय असतात हे आपण आपल्या डोळ्याने पाहणं. या घरात येऊन थोडंसं झोपून बघा ना तुम्ही, या घरात फॅन नसेल, मच्छर कशी चावतात, या घरातल्या लोकांना श्वास घेताना दुर्गंधीचा कसा सामना करावा लागतो. एक रात्र फक्त गरिबाच्या घरी काढून पाहा ना तुम्ही.
मोठ्या एशीत बसून आणि प्लेनमध्ये फिरून गरिबांच्या समस्या पूर्ण होत नसतात हो, त्या सोडवल्या जात नसतात. त्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं, जमिनीवर पाय ठेवावं लागतात, तरच गरिबांच्या समस्या सोडल्या जाऊ शकतात. दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून हा आपला आवाज अत्यंत जिव्हाळ्याचा आहे, आपला आहे आणि आपुलकीचा आहे. आणि या आवाजाला पार ओ म्हणून छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिक देत आहे. या बाबाच्या डोळ्यातले जे अश्रू बघितलेत ना, खरोखर मला असं वाटतं, मला प्रत्येक व्यक्तीचं ज्यावेळेस मी दुःख जाणून घेतो की जसं काही मी तो आहे, ती व्यक्ती आहे आणि ते एक माझं घर आहे असं बघून प्रत्येक व्हिडिओ आपण बनवत असतो. आणि ते ज्यावेळेस आपण बघतो ना, अक्षरशः जेवण पण जात नाही हो. मनपा आयुक्त साहेब, तुम्ही हे दुःख खरोखर जाणलेत ना, तुम्ही स्वतःला फार हिरो समजतात ना की दो फौजफाटा घेऊन गरिबाचे अतिक्रमण काढायला निघालात, बिल्डिंगच्या बिल्डिंग पाडायला निघालात, परंतु या सामान्यांची दुःख किती वेदनादायक आहेत, यांच्या हृदयात कशा पद्धतीनं आग लागलेली आहे आणि त्यांना जे हे जे ताजमहल आहे छोटं, त्यांच्या छोट्या खाणी घर आहे, हे ताजमहल आहे हो, या ताजमहालामध्ये कशी दुर्गंधी पसरली आहे ना, याबद्दल तरी विचार करणार आहात का तुम्ही? हा रस्ता फुटला, नाला जागच्या जागी फुटल्यामुळे घरात घरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, साथीचे रोग पसरलेले आहे. याचं महत्त्वाचं कारण काय नाला फुटण्याचं?
ही जी स्प्राईट सेंचुरी बिल्डिंग आहे, या स्प्राईट सेंचुरीचे मालक बगाडिया, महानगरपालिका आयुक्त ऐका, बगाडिया या स्प्राईट सेंचुरीचे मालक आमचा नैसर्गिक नाला दाबला.
हां,
आमच्या वस्तीचा जो पाणी जातो नाल्यामधून तो नाला दाबला यांनी, आणि तो नाला दाबल्यामुळं लोकांच्या घरामध्ये पाणी जातंय.
नाल्यावर बिल्डिंग आहे असे म्हणायचंय?
नाल्यावर बिल्डिंग आहे, नाल्यावरती बिल्डिंग आहे. हे बेकायदेशीर बांधकाम आहे. याच्यावरती अतिक्रमण का केलं नाही मनपा आयुक्त? सगळ्यांची यादी तुम्ही सुरुवातीपासून आल्यापासून काढली, ही यादी का बरं तुमच्या हाती लागली नाही? ती शिवसेना भवनची यादी तुमच्या हाती का लागली नाही? आम्ही का मेंढरा आहोत का? बाबासाहेबाची लेकरं आहोत म्हणून आम्हाला न्यायासाठी डावलता का? हे मनपा आयुक्तांना दखल घ्यावी, नाहीतर खूप मोठा जन आक्रोश उभा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मनपा आयुक्त हे श्रीमंतांना खुश करण्याचं धोरण राबू लागलेत. गरिबांनी आम्ही जायचं कुठं? आमचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, आमचा कामाधंद्याचा प्रश्न आहे, आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न आमच्यावरती येत असताना आम्हाला या घाणीमध्ये जगावं लागतं, या घाणीमध्ये मारावं लागतं. आमच्याकडे टॅक्स पावती आहे, टॅक्स पावती असूनही पाईपलाईन या ठिकाणी आलेली नाहीये. लोकांना या घाणीतून पाईप घ्यायला इकडं आठ दिवसाला पाणी येत आहे.
पाणी किती दिवसाला येते इथं? आणि जायकवाडी धरण तर भरलं म्हणते फुल.
काय उपयोग त्याच्या ऐकवर? आम्हाला पाणीच भेटत नाही.
त्रेपन्न टाके आहेत, त्रेपन्न टाके.
ते भरलं ते भरलं आणि नाही भरलं त्याचा काय उपयोग? लोकांना ज्या पाण्याचा मूलभूत प्रश्नावरती जो पाणी आपल्याला दिलंय संविधानानं, जर ते जर आपल्याला जर मिळत नसेल तर ते जायकवाडी धरल्याचा काय उपयोग?
बिल्डिंग न पाडण्याचं कारण काय महत्वाचं आहे?
काय सगळे साठे लोटे धागे दोरे बांधले गेलेत.
काय साठे लोटे?
सगळे जे जे प्रतिनिधी आहे या भागातले, त्या त्या प्रतिनिधींचे या ठिकाणी फ्लॅट आहे.
हां,
त्या ठिकाणचे त्यावेळेचे नगरसेवक, त्यावेळेचे आमदार, त्यावेळेचे खासदार, सगळ्याची यादी काढा. त्या सगळ्यांनी आमचा नाला दाबून आमच्या गरिबांच्या हक्कावरती ही बिल्डिंग उभा केलेली आहे. हे खूप मोठा निषेधार्थ आहे, याचा निषेध करतो मी.
ज्यावेळेस ही बिल्डिंग बनली तहसीलदार होते अप्परचे, त्यांचाही फ्लॅट या ठिकाणी माहिती मिळालेली आहे, याबद्दल काय मत?
अहो, त्यांनी तर डायरेक्ट नकाशावरूनच तो ना नाला उडवून टाकला.
अच्छा,
कागदोपत्री जन नकाशा उडवला म्हणजे त्याला काहीतरी मोठं धागादोरा मिळणार.
हां
म्हणजे आम्ही भांडायला जरी गेलं नकाशावरती आमचा नाला जरी
हां. आपण थेट आता ज्या बिल्डिंगमुळे हा नाला पूर्ण ब्लॉक झालाय आणि इथल्या लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, या समस्या ज्या नाल्यामुळे उद्भवलेल्या आहेत त्या इमारतीपाशी जाऊन आपण वस्तुस्थिती काय ते दाखवूया. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची विहीर होती, पण त्या विहिरीची दयनीय अवस्था कशी बघू शकता. महानगरपालिकेची विहीर होती, इथून शुद्ध पाणी या भागातील रमानगर परिसरातील नागरिकांना पुरवठा केला जायचा, परंतु महानगरपालिकेचं दुर्लक्ष दलित वस्तीमध्ये कशा पद्धतीनं आहे. दलित लोक आणखीनच संकटाच्या विळख्यात जगली पाहिजे, ते दारिद्र्य अवस्थेमध्ये जगली पाहिजे आणि त्यांचा विकास कधी झाला नाही पाहिजे, यावरून स्पष्ट दिसून येते. आपण बघू शकता रमानगर भागातली ही सार्वजनिक पिण्याची शुद्ध पाण्याची विहीर कशी घाणीच्या याने पूर्ण तुडुंब भरलेली आहे. हे आपण बघू शकता जी इमारत बगडिया नावाच्या बिल्डरनी उभी केलेली आहे त्या इमारतीची भिंत आहे आणि नाला कशा पद्धतीनं ब्लॉक झाला आणि लोकांच्या घरामध्ये या दुर्गंधीचं पाणी जाण्याचं कारण मुख्य म्हणजे हे बघू शकता इथनं हे काढलेलं आहे नाला आणि हे भिंतमध्ये खोळंबल्यामुळे आणि हे पाण्याचा विसर्ग जो आहे आणि घाण जी आहे कुठेही जात नाहीये.
असा सरळ घ्या सर, असा
आपण बघू शकता इथं गवत वाढलेले आहे, म्हणजे जागोजागी हा नाला ब्लॉक झालेला आहे आणि ब्लॉक होण्याचं कारण म्हणजे ही इमारत आहे, हा बिल्डर आहे आणि ही इमारत जी आहे नाल्यावरती उभी आहे. याचं आपण हे प्रथमदर्शनी हे लक्षात आणून देतो. मनपा आयुक्त, तुमच्या बुडात जर धमक असेल, तुमची जर हिंमत असेल, तुम्ही खरे हिरो असाल, तुम्ही खरे हिरो, तुम्ही तुम्हाला तर आम्ही चिंगम म्हणतो कारण की तुम्ही गरिबावरतीच हिरोगिरी दाखवता आणि गरिबाच्या संदर्भामध्येच आपण भूमिका घेता, परंतु हे नाला पूर्णपणे ब्लॉक आहे. आपण बघू शकता जागोजागी त्यांनी कशा पद्धतीने चेंबर उभे केलेले आहेत आणि चेंबरच्या लगत ही भिंत आहे आणि पुढून देखील हा नाला पूर्णपणे कसा ब्लॉक केलेला आहे हे दाखवणार आहोत. मनपा आयुक्त, तुम्ही खरोखर सिंगम असाल, हिरो असाल आणि खरं कर्तव्यदक्ष अधिकारी असाल तर हे जे दाखवलं आम्ही पुराव्यानिशी, महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी ही इमारत बांधकाम परवानगी दिली कशी, नाल्यावरची परवानगी देता येते का? हा नाला पूर्वी जो कागदावरती अधोरेखित होता बिल्डरच्या घशात घालण्यासाठी किंवा इथल्या स्थानिक नगरसेवकांना इथं उच्चभ्रू सो सोसायटीमध्ये फ्लॅट देण्यासाठी तहसीलदारासारख्याला इथं फ्लॅट देण्यासाठी ही नाला पूर्णपणे बंद केलाय का? आणि या नाल्याचा दुष्परिणाम जो भोगावा लागतोय सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागतोय. तर ही जी परिस्थिती आहे, मनपा आयुक्त जी श्रीकांत आपण बदलणार आहात का? आणि ही इमारतीवरती आपलं बुलडोजर, जे ताफ्याचं बुलडोजर असतं ना, पार मिलिटरी, पोलीस, दुनियादारी, दहशत, चष्मा घालून अतिक्रमण, अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळ, तुमची जी एंट्री असते ना, एंट्री ती खूप सुंदर आहे हो एंट्री तुमची, परंतु ती सुंदरता फक्त आणि फक्त सुंदर एंट्री गरिबाच्या घरावरती दिसून आलेली आजपर्यंत आम्हाला. जर ती सुंदर एंट्री बुलडोजर सहित, ताफ्यासहित, सुंदर गाडीसहित, एसीच्या गाडीसहित इथं जर आली आणि इथं जर ती एंट्री झाली आणि याच्यावर जर बुलडोजर फिरला तर दैनिक बुलंद शक्तीकडनं आम्ही सकारात्मक आणि सडेतोड आणि कौतुकास्पद तुमचे फुलांचा वर्षाव तुमच्यावर होईल या नागरिकांचा, अशा पद्धतीची बातमी करू. परंतु ही बातमीच्या लायक तुम्ही काम कराल का, असा या ठिकाणी प्रश्न भेडसावतोय. बोल बिंदास बोलमध्ये आपण बिंदासपणे महानगरपालिका आयुक्त यांची पोलखोल करणार आहोत. आपण बघत आहात हा जो नाला आहे सार्वजनिक नाला आहे आणि कशा पद्धतीने इकडं नाला हा स्वच्छ पद्धतीनं नाला आहे, कुठल्याही प्रकारची दुर्गंधी नाही आहे. हे जे पाणी आहे, ही जी माझ्या पाठीमागं बघत आहात ही प्राईड सेंचुरी म्हणून इमारत आहे. खूप मोठी सोसायटी देखील आहे प्राईड सेंचुरी नावाची. इथं अनेक दिग्गज लोक राहतात, क्लास वन दर्जाचे अधिकारी राहतात, परंतु त्यांचा जो नाला आहे अत्यंत शुद्ध पद्धतीचा नाला आहे, थोडीही देखील त्याच्यामध्ये घनकचरा नाही आहे. परंतु तो नाला कशा पद्धतीनं अतिक्रमणाच्या विळख्यात आलेला आहे आणि इथल्या नागरिकांना कशा समस्यांना तोंड या नाग या नाल्यामुळे दे देण्यात आलेलं आहे. पुढे स्वच्छ आहे आणि रुंदीकरण नाल्याचं आहे, परंतु पाठीमागे आपण जे बघितलेलं आहे अत्यंत दुर्दैवी आहे. तर ही जी इमारत आहे या इमारतीच्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे?
आमच्या वस्तीतून जाणारा नाला या बिल्डिंगनं दाबण्याचं काम केलेलं आहे, या स्प्राईट सेंचुरीनं दाबण्याचं काम केलेलं आहे. मनपा आयुक्त ऐका, मनपा आयुक्त, तुमच्या जर बुडात दम असेल तर हे स्प्राईट सेंचुरी नावाचं बिल्डिंग पाडा आणि आमचा नैसर्गिक नाला हा मोकळा करून द्या. त्या नाल्यामुळं पाणी आमच्या वस्तीमध्ये तुंबतंय. एखादी भीत पडून एखाद्याचा जीव जर गेला त्याला जबाबदार कोण? लवकरात लवकर मनपा आयुक्त कारवाई करा, नाही तर या बिल्डिंग समोरच आमचं आंदोलन उभा राहील आणि या बिल्डिंग समोरच आम्ही आंदोलन करू. ही बिल्डिंग जोपर्यंत पाडणार नाही तोपर्यंत या स्प्राईट सेंचुरी बिल्डिंग समोरून आम्ही हटणार नाही. नित्य बगाडिया नावाच्या बिल्डरची ही बिल्डिंग आहे, सगळ्यांचे साठे लोटे आहे या बिल्डिंग मध्ये, सगळे प्रतिनिधी, सगळे राज्यकर्ते, सगळ्यांचे या ठिकाणी फ्लॅट आहे. आणि आमच्या वस्तीमधून जो ना जाणारा नाला आहे तो तुम्ही दाबता आणि त्याच्या आमच्या हक्काच्या याच्यावरती तुम्ही फ्लॅट घेता. किती दुर्दैव आहे, किती दुर्दैव आहे. आणि कोणत्या हक्काने तुम्ही अतिक्रमण करता, कोणत्या अधिकाराने तुम्ही डेव्हलपमेंट करता? डेव्हलपमेंट कशासाठी आहे? आमच्या नागरिकांसाठी नाही का डेव्हलपमेंट? दखल घ्या मनपा आयुक्त.
ही जी पूर्ण बिल्डिंग आहे नाल्यावर आहे,
पूर्ण नाल्यावर आहे, नैसर्गिक नाल्यावरती ही बिल्डिंग आहे, आमच्या गरिबाच्या हक्कावरती ही बिल्डिंग आहे. मनपा आयुक्त लक्षात घ्या, आमच्या गरिबांच्या हक्कावरती ही बिल्डिंग उभा आहे. लवकरात लवकर कारवाई करा. आम्हालाही अधिकार आहे, आम्हालाही स्वतंत्र भारतामध्ये बोलण्याचा राहण्याचा अधिकार आहे. तो अधिकार तुम्ही हिसकावून घेऊ शकत नाही. लक्षात घ्या मनपा आयुक्त.
काय ताई, काय मागणी आहे तुमची? फार भयंकर परिस्थिती आहे.
आमचा नाला मोकळा करून द्यावा.
नाला मोकळा करून द्यावा. आमच्या गरिबाच्या घरामध्ये पाणी येतं, आमचे लेकरं बिमार पडतात आणि दुखण्यासाठी आम्हाला गा रिक्षा ताकद येत नाही आणि हीच आमची हे.